महाराष्ट्रात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट महायुतीनं निर्विवाद सत्ता मिळवली खरी, पण शिंदे गटाला सध्या चहूबाजूनं तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतोय. आधी आपत्ती व्यवस्थापन समितीतून शिंदेंना काढून टाकायचं, त्यांनी रुसवा धरला की मग पुन्हा घ्यायचं. एस टी महामंडळातून शिंदे गटाचे नेते आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनाच डच्चू द्यायचा, तर प्रशासकीय पातळीवर निर्णय घेत सेनेच्या मंत्र्यांना खिंडीत गाठायचं, असंच सध्याचं भाजपाचं धोरण दिसतंय. यात भरीस भर म्हणून मनसेच्या राज ठाकरेंशी दोस्ताना घडवून शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केला जात असल्याचं चित्र राजकीय वर्तुळात पाहायला मिळतंय. दोन हजार चौदाच्या महायुती सरकारमध्ये भाजपानं जे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सेनेच्या बाबतीत केलं तेच आता शिंदेंच्या सेनेच्या बाबतीत घडू लागलंय. त्यामुळे सेनेतील अस्वस्थता वाढताना दिसते. भाजपने शिंदे सेनेचा गेम करायला कशी सुरुवात केली, त्यातून शिंदे सेनेत पसरलेली अस्वस्थता, राजकीय परिणाम यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. तीन वर्षापूर्वी eknath shinde यांना गळाला लावून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचे सरकार भाजपाने पाडले. त्यानंतर शिंदे यांना अडीच वर्षासाठी मुख्यमंत्रीपदाची खुर्ची देण्यात आली. मात्र पुन्हा महायुती सत्तेत आल्यापासून शिंदे यांचे दिवस फिरलेत. उपमुख्यमंत्रीपदासह नगरविकास मंत्रीपद मिळवण्यात शिंदे यांना यश मिळालं, पण अजूनही नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी त्यांना संघर्ष करावा लागतोय. रायगड जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीवरही शिंदे गटाच्या आमदारांनी बहिष्कार टाकून बघितला, पण या आमदारांना कुणी विचारेनासं झालंय. आपत्ती व्यवस्थापन समितीतून अगोदर एकनाथ शिंदे यांची उचलबांगडी करायची आणि नंतर पुन्हा त्यांना घ्यायचं, यातून एक प्रकारे भाजपानं त्यांना त्यांची जागाच दाखवण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या आठवड्यात ही समिती पुनर्गठित करण्यात आली होती. या समितीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे समिती सदस्य असावेत असा शासन निर्णय आहे. असं असतानाही माजी मुख्यमंत्री असलेल्या शिंदे यांना वगळून उपमुख्यमंत्री ajit pawar यांची समितीच्या सदस्यपदी नियुक्ती झाली. यातून भाजप दादांना झुकतं माप देत असल्याचंही दिसून येत असून शिंदेंचं महत्त्व कमी होत असल्याचंही लक्षण म्हणता येईल. याशिवाय राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याऐवजी ज्येष्ठ सनदी अधिकारी संजय सेट्टी यांची वर्णी लावण्यात आली. मागच्या तीस एक वर्षात असं झालं नव्हतं. हे बघता ठरवून शिंदे गटाचा कार्यक्रम केल्याचं पाहायला मिळतं. दुसऱ्या बाजूला सध्या प्रशासकीय पातळीवरही अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात येत आहेत. त्यामुळे आपल्याला डावललं जात असल्याची भावना शिवसेना शिंदे गटाच्या अनेक नेत्यांमध्ये निर्माण झालेली दिसते. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तर कडक शब्दात याबाबत आपली नाराजी व्यक्त केली. प्रधान सचिव आणि एम I D सीच्या सीईओंना पत्र पाठवून मला अवगत करूनच निर्णय घ्यावेत, महत्त्वाच्या कामकाजाबाबत नियमित ब्रीफिंग करावं अशा सूचना त्यांनी दिल्याचं सांगण्यात येतं.
उद्योग खात्यामध्ये सत्ताबाह्य हस्तक्षेप वाढलाय. त्यावर नियंत्रण आणण्यासाठीच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून प्रशासकीय पातळीवर निर्णय घेण्यात येत असल्याचं बोललं जातं. मात्र या सगळ्यांमुळे उद्योगमंत्री कमालीचे अस्वस्थ झालेले दिसतात. हे सगळं कमी म्हणून की काय, शिंदेंच्या काळातल्या विविध योजनांना कात्री लावण्याचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शिंदेंच्या काळातच लागू झाली. या योजनेचे पैसेही प्रथम त्यांच्या काळात महिलांच्या खात्यात जमा झाले, परंतु निवडणूक जिंकल्यानंतर महायुती सरकारकडून नियमांचा बडगा पुढं करण्यात येतोय. त्यामुळे अनेक महिला अपात्र ठरू लागल्यात. शिवाय मुख्यमंत्री तीर्थदर्शन, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा, लाडका भाऊ, महिलांसाठी गुलाबी रिक्षा अशा काही योजनाही गुंडाळण्याच्या हालचालीही सुरू झाल्यात. त्याकरता वित्तीय त्रुटीचा दिलं जाणारं कारण बरोबर असलं तरी शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शह देण्याचा भाजपचा डावही स्पष्ट दिसतोय. खरं तर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यात मागच्या काही दिवसात चांगलं मेतकूट जमलंय. त्यामुळं युती सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पावरही या दोघांचा प्रभाव राहण्याची चिन्ह आहेत. हा अर्थसंकल्प कठोर शिस्तीचा राहणार असून यात अशा योजनांवरचा निधी कमी केला जाईल असंही मानलं जातं. अशात devendra fadnavis आणि राज ठाकरे यांच्यातील भेट ही देखील शिंदे सेनेकरिता धोक्याची घंटा ठरते. या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या सोबतच eknath shinde यांना शह देण्याची भाजपाची रणनीती दिसते. विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांना एकही जागा मिळाली नाही, मात्र मनसेच्या मतांचा मुंबईतल्या काही जागांवर उद्धव ठाकरे यांना फायदा झाल्याचं दिसलं. हे लक्षात घेऊन आगामी मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपाने मनसेलाही सोबत घेण्याची तयारी सुरू केली. यातून शिंदे सेनेचं महत्त्व आपोआप कमी होऊ शकतं. जागा वाटपात नवा वाटेकरी निर्माण झाल्यानं शिंदे गटापुढं अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं म्हणतात. दोन हजार चौदामध्ये सेना आणि भाजपा युतीचे सरकार सत्तेवर होते, पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला तेव्हा सातत्यानं वाईट वागणूक मिळाली. मंत्र्यांना डावललं गेलं. त्याच संतापातून एकनाथ शिंदेही तेव्हा राजीनामा द्यायला निघाले होते. पुढे उद्धव ठाकरे यांनी भाजपाशी जी फारकत घेतली त्यामागचं हेच कारण असल्याचं बोललं जातं. आता शिंदेंवरही हीच पाळी आली. त्यामुळं ठाकरेंनी केलं ते बरोबरच असा सूर शिवसैनिकांमध्ये उमटू लागलाय. या सगळ्यामुळं शिंदेंच्या शिवसेनेत अस्वस्थता पसरली, पण भाजपाच्या तावडीत सापडलेल्या या पक्षाला सध्या तरी काही पर्याय नसल्याचं राजकीय विश्लेषक म्हणतात. खरं तर भाजपाला स्वतःचा पक्ष वाढवायचा आहे. सेनेचं लोडणं त्यांना फार दिवस आता नको आहे. हे बघता शिंदेंच्या सेनेची उलटगिनती सुरू झाली आहे का? नाराज eknath shinde गपगुमान बसतील की काही हालचाली करतील? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.